कृष्ण भगवान की जय, दत्तात्रेय भगवान की जय, श्री चक्रपाणी भगवान की जय, श्री गोविंद प्रभु भगवान की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या असीम कृपा प्रसादाने आज आपण पाचव्या दिवसामध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या चार दिवसामध्ये आपण भगवंताच्या सूत्राचं, एका सूत्राचं वर्णन आपण चार दिवस श्रवण केलं. आज एक नवीन सूत्र घेऊन तुमच्या भेटीला येत आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्यांचा मुक्काम बेलापूरला आहे आणि तिथे भगवंत निरूपण करतात. महादायसाला उद्देशून हे निरूपण आहे आणि निरूपण करत असताना भगवंताच्या श्रीमुखामधून हे सूत्र बाहेर पडतं. आचारे योग्यता आणि विचारे दृढता. सूत्र अगदी लहान आहे, चार शब्दांचा समूह, चार शब्दामध्ये सगळं आटोपलेलं आहे. एक मोलाचा संदेश आपल्यापर्यंत भगवंतांनी महादायसाच्या माध्यमातून पोहोचवलेला आहे. या सूत्रामध्ये दोन शब्द आलेले आहेत, एक योग्यता आणि दुसरी दृढता. स्वामी चक्रधर महाराज बसलेले आहेत, महादायसा समोर बसलेली आहे आणि महादायसाला भगवंत निरूपण करतात की बाई सुंदर अशी लीळा आहे बेलापूरची. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, लीळा क्रमांक सहाशे एकाहत्तर अशा प्रकारची उत्तरार्धामधील लीळा आहे. आणि भगवंत असं म्हणतात महादायसाला की बाई, या ठिकाणी जेवढे आमच्या संबंधाला गेले ते तुलेही पुरुष राग तामस, जेवढे आमच्या जवळ आले ते सगळे कसे आहेत? तामस आहे. आणि म्हणून कुणालाही कवडाही जीवाचे भले नाही, कोण्या जीवाचं भलं नाही. का? तामस आहेत म्हणून.
तमो गुणानं कुणाचं भलं होत नाही. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, बाई सगळे आमच्या दर्शनाला जे आलेत, आमच्या जवळ गेले, संबंधा गेले, ते समग्र जीव कसे आहेत? म्हटले तामस, म्हणून कुणालाच कुणाचंच भलं नाही. पण महादाईसा म्हणते, जीजी जर कुणाचं भलं नाही हे कसं काय? तुमच्या संबंधा गेले त्यांचं भलं नाही असं कसं शक्य होईल? भलं व्हायला पाहिजे नाही का? त्यावेळेला स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, बाई असं नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, परंतु भले म्हणणं, भले शब्दाचा अर्थ काय? त्या जीवात्म्याचं आत्यंतिक भलं झालं पाहिजे, याला मी भलं म्हणतो, हा त्याचा अर्थ. मग महादाईसा म्हणते की जीजी भलं नाही कसं म्हणतात? त्यावेळेला भगवंत म्हणतात, बाई कोण्या जीवाचं भलं झालेलं आहे ते दाखवा. म्हणजे जी नाही कसं, तरी कोणाला काहीच नाही म्हणे, मग कोणाला काहीच भेटलं नाही. देव म्हणतात नाही कसं बाई, आता एवढे प्रयत्न जर केले नाही का, म्हणजे जर समजा बाई एतचिया हरणी भरणी काही एतुके एतुकी आई एका कोणाचे भले नाही, एका दोघाचे, आज त्याला काय म्हणतात का सगळ्यांचं भलं झालं? म्हणजे देवा तुम्ही जर असं म्हणता तर मग सारंग पंडिताचं काय, त्यांचं भलं नाही झालं? स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, बाई पांड्याच्या ठाई काही भले असे, त्याचं काही भलं नाही. पांड्याची आता ऐशी व्यवस्था असेल, काय वर्तते त्यांची अवस्था की याते देखोनी आड पालव ओढवणी जाया, आम्हाला बघून असा पदर आडवा करून निघून चालले, अशी अवस्था त्यांची वर्तते म्हणे आता. आणि भलं कसं म्हणतात नाही का? मग जीजी पांड्याचं काही भलं होणार नाही का? म्हणले पांड्याची एक फळ होणार, काय त्याला फळ होईल म्हणजे आत्यंतिक बल ते मात्र नाही. मग जीजी गदो भांडारी गदो नायक त्यांचं तर भलं, म्हणले बाई गदो नायकाशी एक फळ, त्यांचे भलं नाही. आलं का लक्ष? म्हणे दाया दादा म्हणजे दायंबा जे आहेत यांच्याबद्दल विचारतात, त्यांचं तर भलं होईल ना, दायंबा सारखे पुरुष. स्वामी म्हणतात, बाई बहुधा जरी आणि एक जर समजा दर्शन झालं असतं त्याला आमचं, एकदा जर तो आमच्याकडे आला असता तर तो अनुसरला असता.
पण तो आलाच नाही बेटा, मग काय करणार? त्याच्यामुळे त्यालाही काही होणार नाही. असं सांगत सांगत मग ती म्हणते, जीजी एका दोघाचं भलं होईल तर कोणाचं होईल? तुम्ही म्हणता एका दोघाचंच होईल, तर कोणाचं भलं होईल एका दोघाचं? म्हणले जैसा वानरिया म्हणजे भट्टोवास, जैसा तो ब्राह्मण म्हणजे मायन भट्ट, आणि आजकाल म्हणले जैसे तुम्ही, थोडंफार तुम्हालाही कळते नाही का, हे तुम्हालाही बोध आहे. भट्टवास गंमत करतात तिथे, जीजी यांना रुपेला अंगोद. देव म्हणले आगा तुमचा तो जरट बोध आणि यांचा तो कोवळा बोध, पण आहे त्यांना बोध. म्हातारी चर्चा, म्हातारी जिज्ञासा विचारते, आलं का लक्षात? आणि मग पुढे भगवंत असं म्हणतात की एतोनी एका दोघा आणि वानरेशा पासून साता पाचा. जीजी म्हणजे असं कसं, तुमच्यापासून एका दोघालाच आणि आमच्यापासून साता पाचा. अक्षरदाता काही तू, बोधदाता काही तू, बोध देणारा तू आहेस का? म्हणजे बोध देणारा भगवंत आहे. अक्षरदाता जीव आणि बोधदाता परमेश्वर, असं भगवंत वर्णन करतात. अक्षर देण्याचं काम कोण करतं? जीवात्मा करतो. आता मी तुम्हाला सांगतोय काय अक्षर आहे, पण ही जाणीव तुम्हाला होणे, बोध होणे हे कुणाकडे आहे? परमेश्वराकडे. माझ्याकडे ते काही नाही. म्हणून अक्षरदाता, अक्षराचा दान करणारा जो आहे, दाता म्हणजे दान करणारा, देणारा, तर तो कोण देतो? जीवात्मा. आणि बोधाचं दान करणारा, बोधाचं दातृत्व करणारा कोण आहे? तो परमेश्वर. बोधदाता परमेश्वरू, अशा प्रकारे भगवंत त्यांना म्हणतात. पण म्हणले आपण जिज्ञासा केली पाहिजे असं नाही. अक्षरदाता जीव आहे, बोधदाता परमेश्वर आहे, तर आपण विचारलंच नाही पाहिजे असं नाही. विचारत राहिलं पाहिजे, जिज्ञासा करत राहिलं पाहिजे. आणि जिज्ञासा नाही केली तर मग अक्षर सुद्धा भेटणार नाही. काय? कारण अक्षर पहिले येतील आणि मगच बोध होईल ना, नाही का? अक्षराच्या माध्यमातूनच बोध होईल. बोधदाता जरी परमेश्वर असेल, पण तुम्ही जर जिज्ञासाच केली नाही, अक्षर तुमच्यापर्यंत येणार नाही, ज्ञान तुमच्यापर्यंत येणार नाही आणि तुम्हाला ते कळणार नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि मग त्या ठिकाणी भगवान श्री चक्रधर प्रभूला आचार्य श्री नागदेव आणि एक प्रश्न विचारतात, जीजी आचारा विचारा फळभेद कैसा?
आचाराचा आणि विचाराचा फळभेद कसा आहे? आचार केल्यानंतर काय फळ मिळतं आणि विचार केल्यानंतर काय फळ मिळतं, याच्यात काय भेद आहे, असा प्रश्न विचारल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या मुखातून त्या ठिकाणी हे पवित्र असं सूत्र आज जे आपण निरूपण करण्यासाठी घेतलं ते सूत्र निघालेलं आहे. स्वामी म्हणतात, बाणर्या, आचारे योग्यता आणि विचारे दृढ. आचाराचं फळ काय आहे? योग्यता, पात्रता. विचाराचं फळ काय? दृढता. आणि म्हणून आपण आचार विचार करत असताना, विचार घेताना कुणाकडूनही घ्यावा. काय कुणाकडूनही घ्यावा म्हणजे कुणाकडून? भाजी गुरु मानावा. भाजी निसायला सांगितले एखाद्याने, त्याला सुद्धा गुरु मानलं पाहिजे. काय अर्थ नाही. सांगितलंय ना तुम्हाला काहीतरी, गुरु. म्हणून महानुभाव पंथामध्ये आपण असं म्हणतो, दत्तात्रय प्रभूंनी चोवीस गुरु केले नाही का? ऐकतो, ठीक आहे. आता दत्तात्रय प्रभूंना चोवीस गुरु करण्याची गरज आहे का? नाही. पण भागवतामध्ये त्याचं वर्णन गुरु असं आलेलं आहे. खर तर लोकांनी गुरु करावा आणि जे गुरु केले म्हणजे जे ज्यांना गुरु म्हणून सांगतात दत्तात्रय भगवंताचे, त्याचं वर्णन जे आलेलं आहे ते वर्णन चोवीस गुरु जे आहेत, पृथ्वी गुरु आहे त्याच्यामध्ये हा पृथ्वी कशी आहे त्याचं वर्णन, पृथ्वीवर किती माणसं अत्याचार करतात, पण पृथ्वी धैर्य सांडते का? नाही. भास्कर भट्ट बोधीकरांनी फार सुंदर वर्णन केले आहे. सर्वांगी विदारती भूते परी पृथ्वी न संडी धैर्य. पृथ्वी मात्र धैर्य सांडत नाही. तसं माणसानं आपलं धैर्य सोडलं नाही पाहिजे या अर्थानं गुरु केलेलं. अरे अजगराला गुरु केलं, अजगर वायू भक्षून राहतो. तसं पुरुषांनी काही नाही भेटलं तर स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, ना तरी घुट्ट गिळली. घुट्ट म्हणजे तुका. घुट्ट म्हणजे काय? तुका. भिक्षा जर भेटली नाही काय करावं? एक दिन मिळेल, दो दिन मिळेल, तिसरा दिवशी न मिळूची नाही, भेटेलच म्हणले. आम भेटलंच नाही ना तरी काय करा, तुमका केला त्या दिवशी काय फरक पडतो? एक दिवस उपाशी राहिले तुम्ही तर काही बदल होणार आहे का? त्रास माणूस मरण का? नाही. पण विकल्पाला शरण जाऊ नका, विकाराला शरण जाऊ नका.
साधकानं आपलं साध्य ते प्राप्त करत असताना कुणापुढे हात भिक्षा मागणे हे हात फैलवणं नाही, पण एखाद्याला आम्हाला जेवू घाला म्हणणं हे हात फैलवणं. आलं का? आम्हाला जेवायला द्या असं म्हणणं हात फैलवण्यासारखं आहे. आम्हाला कपडा द्या असं म्हणणं हात फैलवण्यासारखं आहे. पण भिक्षा मागत असताना आपण जर भिक्षा मागू तर त्या ठिकाणी मात्र ते हात फैलवणं नाही. आलं का लक्षात? जरी भिक्षुक तुमच्या दारामध्ये आला तरी त्याला हात फैलवणं म्हणत नाही. असं ते सगळं शिकलेले आहे. म्हणजे आपल्याला दाखवून दिलं दत्तात्रय प्रभूंनी. या अर्थानं कुठलाही गुरु आपण मानला पाहिजे, ज्यांनी आपल्याला चांगलं शिकवलं त्याला गुरु मानला पाहिजे. असं त्या ठिकाणी ही लीळा आलेली आहे. आणि या लीळेमध्ये नागदेव आचार्याला उद्देशून भगवंतानी हे सूत्र उच्चारलेलं आहे. फार सुंदर सूत्र आहे. काय? आचारे योग्यता आणि विचारे दृढता. आचारे योग्यता आणि विचारे दृढता. आचार मालिकेमधलं हे सूत्र आहे. सूत्रपाठामध्ये कुठलं सूत्र आहे? आचार मालिकेमधलं एकशे तेवीस क्रमांकाचं सूत्र आहे. चारच शब्द आहेत, पण या चार शब्दामध्ये सगळा सार भरलेला आहे. लक्षात घ्या. आता आचार आणि विचार दोन शब्द आहेत. आपल्याला काय पाहिजे? योग्यता म्हणजे पात्रता. आपल्याला काय पाहिजे? दृढता. मग त्यासाठी भांडवल काय लागेल? आचार विचाराचं भांडवल लागेल. जसं उदाहरणार्थ तुम्हाला झोपायचंय, काय करायचं? झोपायचं. मग झोपेसाठी काय भांडवल लागेल? भांडवल लागेल ना, सतरंजी म्हणा, नाही का, पांघरण उशी वगैरे लागेल. तुम्हाला भूक लागली, काय भांडवल लागेल? अन्न पदार्थ लागतील, ताट लागेल, वाटी लागेल, काहीतरी असेल. किंवा हातात ते स्वामीसारखं खाऊ शकता तुम्ही, पण आपली ती योग्यताच नाही. बापा एवढा मोठा माणूस हातात खाऊ नाही असं म्हणतो आपण. योग्यता अत्यंत महत्वाची आहे आणि ती योग्यता आपल्यात आली पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी आचाराशिवाय योग्यता येत नाही.
आलं का? दृढता, दृढता म्हणजे पक्का निश्चय, पक्का विश्वास. हे हे करायचं म्हणजे करायचं, याने आपल्याला फायदा होणार म्हणजे होणार. ही दृढता. ही दृढता येत असताना आपल्याला विचार करावा लागतो. आलं का? आणि विचाराअंती दृढता आहे. विचाराचं फळ ही दृढता आहे, आचाराचं फळ ही योग्यता आहे. स्वामी चक्रधर महाराजांना नागदेवाचार्य जो प्रश्न विचारतात की आचारा विचारा फळभेद काय, काय फळ आहे, काय भेद आहे फळांमध्ये? दोन्ही वेगवेगळे आहे, पण एक लक्षात ठेवा, दोघांची सांगड आहे, आचाराची आणि विचाराची सांगड आहे. विचार करून बोलावे, निरावळ हो का करून बाबू बाबा म्हणतात, विचार करून बोलावे, बोलोनी विचारी न पडावे. काय विचार करून बोललं पाहिजे, बोलून विचार करून फायदा नाही. अगोदर बोललो, अरे चूक झाली गड्या, नाही का, असं बोलायला नव्हतं पाहिजे, आता काय उपयोग असतो? विचार. आचार करायचा आहे तर विचार अगोदर, लक्षात ठेवा. आता गंमत आहे, सूत्रपाठामध्ये आचार अगोदर सांगितलाय. काय सूत्रपाठामध्ये काय सांगितलंय अगोदर? आचार, नंतर विचार. आलं का लक्षात? पण शिकवत असताना मार्गामध्ये अभ्यासक्रम जेव्हा चालतो, लक्षण स्थळ संपल्यानंतर आचार स्थळ सांगत नाही, विचार स्थळ पहिले सांगतात. कारण विचार अगोदर झाला पाहिजे पक्का, मग आचार. का विचार जर पक्का नसेल आचार करता येणार नाही. आचार कशावर अवलंबून आहे? विचारावरती, ज्ञानावरती. तुमच्याकडे ज्ञान नाही, आज तुम्ही म्हणले मी भिक्षा मागायला जातो, जमन का? भिक्षा मागण्याचं ज्ञान आहे. ते आचारामध्ये विचार वचन आहे. एकीकडून निघिजे, एकीकडून निघिजे, हा विचार आहे. कसा आचार कसा करावा हे सांगणारी वचने विचारपूर्वक आहे, म्हणून त्याला आचार म्हणत नाही, ते विचार आहे. ते आम्हाला कळलं. तर विचार फार महत्वाचा, आचारही महत्वाचा आहे, विचारही महत्वाचा आहे. पण काही लोक प्रचंड विद्वान आहेत, विचार खूप करतात, पण आचारच करत नाही. आपण खूप बघितले, प्रचंड विद्वान माणसं आहेत, आपल्यापेक्षा खूप शिकलेले आहेत, नाही का? पण शाळेमध्ये विद्यार्थ्यांनाही सांगतात, पण त्यांच्यामध्ये जर त्रुटी असतील तर विद्यार्थी ते पाहतात, नाही का? एखाद्या घरामध्ये एखादा मालक आहे घरचा, आणि तो जर आपल्या पोराला सांगत असेल, ए पोरो अरे टीव्ही पाहू नका रे, अरे मोबाईल बघू नका रे, आणि त्याच्या हातात मोबाईल.
काय त्याच्या हातात मोबाईल. ए गप्पा रे, कल्ला करू नका रे, काय चाललं रे, काय दाखवलं लावला, कशाला कल्ला करता, अरे मोबाईल घेऊन द्या. आणि याच्या हातात मोबाईल, पोरं ऐकतील का? त्यांनी मोबाईल नाही वापरला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला मोबाईल सोड म्हणजे धरण्याचा किंवा पाहण्याचा मोह आवरावा लागणार. त्यांनी अभ्यास केला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पुस्तक घेऊन बसलं पाहिजे. सोपं नाही बापू, लेकराला नुसतं जन्म देणं याला हे नाही म्हणत, त्याच्यावरती संस्कार तुम्हाला टाकावे लागतील आणि ते संस्कार आपल्याला आचारातून निर्माण होतात. आचारातून. गुरुवर्य बाबुळगावकर बाबांनी एक शिक एक शिकवण दिलेली आहे, एक वाक्य फार सुंदर बाबांनी लिहिलं. ते म्हणतात संस्कार म्हणजे काय? मला ते वाक्य तर पाठवून गेलेलं आहे, तुमच्याही पाठवून. देणारा देत नाही, घेणारा घेत नाही, तरीही दिल्या घेतल्या जातात, त्याला संस्कार असं म्हणतात. काय? देणारा देत नाही, घेणारा घेत नाही, तरीही दिल्या घेतल्या जातात, त्याला काय म्हणतात? संस्कार. दारू पिणाऱ्या माणसाने सांगितलं का तुम्ही दारू प्या? नाही. पण तो पिणारा माणूस त्याच्या संगतीत दुसरा गेला, त्यानं पाहिलं की तो प्यायला लागतो. बिडी ओढणाऱ्याला सांगितलं का एक झुरका मार भाऊ तू? नाही. तोच म्हणतो माझ्याकडे थोडस कसं लागते बघू. तंबाखू खाणाऱ्या माणसाने शिकवलंय का तंबाखू खा म्हणून तू? नाही. तोच म्हणतो आहे का बघूशी. असं म्हणजे याचा अर्थ काय? देणारा देत नाही, घेणारा घेत नाही, तरीही देवाण घेवाण होते, त्याला संस्कार असं म्हणतात. म्हणून ते कशामध्ये आहे? आपल्या आचारामध्ये. विचारानं माणूस पक्का होतो आणि आचारानं माणूस योग्य होतो. काय होतो? योग्य, पात्र होतो. जसं उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, तुम्हाला अकराव्या वर्गात जाऊन बसायचंय. काय? अकरावीला जाऊन बसायचंय. मग तुम्हाला काय करावं लागेल? मास्तर येऊ देईल का तुम्हाला? अकरावीत बसू देईल का? नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? पहिल्या वर्गामध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यावं लागेल. मग पहिला, तिथं पास झाल्यानंतर मग दुसरा, मग तिसरा, मग चौथा, मग पाचवा, असं करत करत दहावी पास झाली तुम्ही, सर्टिफिकेट मिळालं तुम्हाला बोर्डाचं, नाही का? बोर्डाची परीक्षा दिली बा तुम्ही. आता काय, तुम्ही अकरावीत बसण्याच्या लायकीचे झाले. योग्यता म्हणजे काय? लायकी.
योग्यता म्हणजे काय? लायकी. लक्षात घ्या. सर्व तुम्हाला येत आहे, पण आता तुम्हाला सगळं येतं, पण तुम्ही शिक्षक झालात का? नाही. तुम्हाला डीएड करावं लागेल, तुम्हाला बीएड करावं लागेल. का? विद्यार्थ्यांना कसं शिकवायचं हे तुम्हाला माहित नाही. तुम्हाला जरूर येतं, पण कसं शिकवायचं हे ज्ञान तुमच्याकडे नाही. ते ज्ञान डीएड बीएड मध्ये आलेलं आहे, मग ते तुम्हाला प्राप्त करावं लागेल. अजून तुमची पात्रता नाही, अजून तुमची योग्यता नाही, ते तुम्हाला अवगत करून ती पात्रता तुमच्यामध्ये निष्पन्न करावी लागते. आलं का लक्षात? जितके जितके साधू संत थोर पुरुष होऊन गेले त्यांनी आधी केले मग सांगितलं. आधी केलेलं आहे, लक्षात घ्या. गाडगे बाबांनी लोकांना म्हणलं का झाडा? साधी साधी गोष्ट आहे. झाडा म्हणलं का लोकांना? नाही. स्वतः हातात खराटा घेतला, झाडत होते. पाया पडायला लोक आले, काय करायचे गाडगे बाबा माहितीये? काय करत होते माहितीये? खराटा मारायचे, उरफाटा करून खराटा आणायचे. रिकामे कामं करू नको, पाया पडण्याचे धंदे करू नको, माय बापाचे पाया पडते तिकडे जाऊन पाया पडायला काय काय पडतं? हे खराटा घे आणि झाडू लाग. काम करायचं जीवावर पाया पडू राहिला. नाही, आचार कर, रिकाम काम नको करू. आलं का लक्षात? पहिले तर लोकांनी शिव्या दिल्या, नंतर पाया पडायला लागले. एवढं मोठं थोर काम करणारा माणूस आहे हा, साधू आहे वा, हा संत पुरुष आहे, हा देव पुरुष आहे, मग याच्या पाया पडलं पाहिजे. त्याच्या पाया पडल्यानंतर काही प्राप्त होणार नाही. आलं का लक्षात? विचाराला फॉलो केलं पाहिजे आपण. आपली मोठी गंमत असते, आपण काय करतो, विचाराला आपण अनुगमन करत नाही, विचाराचं अनुकरण करत नाही, विचाराचं अनुसरण आपण करत नाही. त्यांनी जो सांगितलेला विचार आहे तो महत्वाचा आहे, त्याच्या मागे आपण जात नाही. म्हणून आचार्य योग्यता, आचार करत राहिला तुम्ही, योग्यता निर्माण होते. आणि ती योग्यता एकदम येत नाही, हळूहळू येते. आता उदाहरणार्थ तुम्ही भाकर करायला लागले, मग भाकर तुम्हाला एकदम येते का? पीठ घेतलं, परत घेतली टाकलं, एकदम भाकर जमते का? नाही. पहिले तुम्हाला भाकर बघावी लागते, मग तुम्हाला करायला सुरुवात करावी लागते, मग त्याच्यानंतर तुम्हाला ते पाणी किती टाकायचं, गरम पाणी किती टाकायचं, थापायचं कसं किंवा हातावर कशी करायची, सगळं सगळं करावं लागतं. सुरुवातीला जमत नाही, नंतर तव्यावर टाकावं लागते. तर तव्यावर टाकताना पीठ बिघडते, अर्धी गळून पडते कधी कधी खाली, बॅलन्स नाही त्याचं. का? अजून पात्रता नाही, अजून योग्यताच नाही.
आलं का? ही योग्यता निर्माण व्हायला प्रचंड वेळ लागतो. आपल्याला असं वाटतं की लगेच आपल्या योग्यता निर्माण झाली पाहिजे, आणि म्हणून आम्ही एखाद्या कार्यक्रमात जातो, एखाद्या फंक्शन मध्ये जातो, तिथं आपल्याला असं वाटतं आम्हाला बोलवलंच नाही, आम्हाला इकडे बसवलंच नाही, आम्हाला तिकडे बस. अरे बाबा भल्या माणसा, तुझ्यामध्ये पात्रता आहे का ती बघ, ती पहिले पहा. कोणाला कुठं बसवायचं ती त्याची पात्रता पाहून असते, आणि आपण आपली पात्रता बघितली पाहिजे कुठं बसायचंय म्हणून. पण प्रत्येकाला असं वाटतं बरं, ज्याला अल्पज्ञान आहे, ज्याला ज्ञानच नाहीये, त्यालाच या गोष्टी सगळ्या वाटतात, नाही का? आचार तिळभर नाही आणि पात्रता आपल्याकडे काहीच आलेली नाही, आणि आपल्याला असं वाटतंय सगळं मला भेटलं पाहिजे. जसं उदाहरणार्थ एखाद्या माणसाने खूप शिकला, मग त्याला डिग्री मिळाली. आता काय झालं, डिग्री दिली गव्हर्नमेंटने तुम्हाला शिक्षण क्षेत्राने, त्या डिग्रीचा अर्थ एवढा, आता तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करण्याच्या योग्य झाले. कशाच्या योग्य झाले? काम करण्याच्या. सुरुवातीला शिक्षक ज्यावेळेस डिग्री घेतो, डीएड बीएड, त्यावेळेला तो आता विद्यार्थ्याला शिकवण्याच्या योग्य झालेला आहे. गुरुजी झाला का आता? नाही. आलं का लक्षात? केव्हा गुरुजी म्हणते विद्यार्थी त्याला? ज्या वेळेला विद्यार्थी त्याच्या हातून घडून गेले, हा, ज्या वेळेला विद्यार्थ्यांमध्ये पात्रता निर्माण होईल त्यावेळेस गुरुजीची पात्रता आपोआप वाढेल. गंमत आहे, आम्हालाही कळायला पाहिजे. स्वामी चक्रधर महाराज नागदेव आचार्याला समजून सांगतात की बाबा रे, आचारानं आपल्यामध्ये योग्यता निर्माण होते, तुम्ही आचार करत राहा, योग्यता निर्माण होते. साधी गोष्ट आहे, कुठली गोष्ट जी आपण करत राहिलो ना की ते आपल्यामध्ये ती योग्यता निर्माण होते. जसं उदाहरणार्थ तुम्हाला पैलवान बनायचे, काय पैलवान बनायचे, आणि तुम्ही ठरवलं, आणि मग आज तुम्ही ते डंबेल बिंबेल काय असतात ते आणले, आणि मग तुम्ही आता ते दंड बैठका काढायला नुकतीच सुरुवात केली आणि गावात कुस्तीचा फड लागला. काय गावात कुस्तीचा फड लागला आणि गेले तुम्ही कुस्ती खेळायला, मी पैलवान आहे. जमत का? नाही. पात्रता बनली नाही अजून, लक्षात घ्या, पात्रता बनली नाही, दंड अजून तुमचे तयार झाले.